आपल्या समाजामध्ये जो मोठा नेता आहे सर्वांच्या सुख दुःखामध्ये सहभागी होणार आहे अडचण काळामध्ये मदत करणारे तर आम्हाला बरेच वेळे त्यांचा अनुभव आलेला आहे झेडपी असत पुणे बनकमा ठेवा असत हे ज्या गोष्टी असतात तर जेव्हा आपल्याला कोणी उभं नसतं तेव्हा लांडेसाहेब उभे असतात जेव्हा आपल्या अडचणी तेव्हा आपण एक कोण करतो लांडे साहेब अशी अडचणी तर अपघात असेल बंदपट काही अडचण असेल झेडपीला काही काम असेल तर तेव्हा त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वेळावेळी ते आपल्याला मदत करतात तर ते मला एकच सांगले तुम्हाला आपला तुला समजेल तर कमीत कमी एक लाख तीन हजार मतदान आहे आपलं तर सर्व लोक जर खंबीरपणे त्यांच्या पाठी उभी राहिली तर नक्की ते निवडून घेतलं मला अपेक्षा आहे तीन का योग्य रीतीने मतदान करावे आणि त्यांना सहकार्य करावे तर फुल ना फुलाची पाकळी मी आमच्या भैरवनाथ ग्रुप वसाईवाडी तर यांच्यातर्फे त्यांना एक लाख रुपयाचा चेक घेत आहे लोक जमा झाले सगळ्या आमदार व्हा म्हणून झाले आता व्हा ना शंभरचं ठेवा ना आता तोंडी असं नाही ते का लांब साहेब नको आहे म्हणून कोणाच्याच नाही कोणाच्याच नाही बारीक पर्धा असं नव्हता पाचशे आम्हाला पोटा सुद्धा नवळ होते सरांनी सेबद्दल दिला ना तो खरंच होणार हे तुम्हाला सांगतो दहा रुपये पन्नास रुपये काढले तांदूळ काढले देवळांचे आमदार व्हा म्हणून माझ्या घराचं काम चालले तरी मी त्यांच्यासाठी अकरा हजार रुपये त्यांना

माझ्यावर संकट कुणाला कुणा एखाद्याने पैसे जर बुडावले ना त्याला शब्द निघाम फुटत तो बाकीचा विषयच नाही मी जाणवतोय हो आणि देवराम सर आपल्यासाठी काय फुल फुलाची बाकडी घरी आणून देईल आणि वस्तीतून घरटी वर्गाने काढून आपल्याला आणि मित्रांनो फक्त एकजुटीने आदिवासी वा। संधी नाही हो कृष्ण आमदार झाल्यान कृष्ण मुंडे आमदार झाल्यावर आपला आमदारच नाही बरं कोणी मागासवर्गीय आमदार झालाय का म्हणून आता संधी आले ना मित्रांनो माय बापानो पण बहिणींनो माझ्या म्हणून ही जूट फोडू नका आणि माझा देवराम आमदार करा त्याला <प्थागा> तुम्हाला काही करू दे तुमच्या दुखात आनंदात नाच दुःखात सहभागी होईल आनंदात नाचल अहो पाचवीला सुद्धा आमचा देवराम असतो आम्हाला कौतुक वाटत त्याच आणि काहीनी काही बोलू नाही साहेब शब्द दिलायचं माझ्या कालिकेच्या पायथ्याला मी पाच पायरे बांधील हा म्हणतो मी पाच दहा पायऱ्या बांधीन अव येऊन दहा दहा वर्ष गेले पण पायरी एक सुद्धा बांधेन मी खंत वाटते साहेब खंत वाटते आम्हाला खंत अहो दहा दहा वर्ष काय गेले सुरुवातीचे आमदार त्यांनी सांगितलं ती पाहिल्या बांधील अगं कुठे गेल्या पाहिल्या आधी शक्तीच्या आणि आपल्याला म्हणून माय बापानं तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे माझा सुद्धा पक्ष वेगळाच होता तुम्हाला काय सांगू पण जसा देवरामची भूमिका सुटली देवराम दुसरा रामच आणि मी सांगितलंय आहे कळकळीत बोलणे माझं तळमळीचं बोलण्याचा बेबीच्या देठातून बोलण्याचा कशी नाही ते आपल्याकडं नाही